पंढरपूर येथील अत्याधुनिक आरोग्य सुविधा असलेल्या लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी अत्याधुनिक नेत्रसेवा विभागाचा शुभारंभ सो शुभांगी व रमेश माणिकराव देशमुख यांच्या हस्ते संपन्न झालाय. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार प्रशांतराव परिचारक व माजी आमदार शहाजी बापू पाटील व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष वसंतराव देशमुख व जयसिंग देशमुख, पंचायत समितीचे माजी उपसभापती प्रशांत देशमुख, पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन आप्पासाहेब जाधव, विठ्ठल परिवारातील नेते आनंद पाटील, जयसिंग देशमुख, कैलास खोळे, डॉक्टर ऋतुजा उत्पात, डॉक्टर अमरसिंह जमदाडे, डॉक्टर अमित कुमार आजबे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थितांचे स्वागत डॉक्टर विश्वजित देशमुख, डॉक्टर संजय देशमुख व डॉक्टर मंजुषा देशमुख यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर मंजुषा देशमुख यांनी केले. यावेळी पंढरपूर शहर व तालुक्यातील विविध मान्यवरांसह लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील doctor Kuldeep Kolapkar, doctor Pravin Waikule, doctor Shubham Shinde, doctor Bhagyashree Waikule, doctor Varsha Kolapkar, doctor Paurvi Shinde, doctor Shraddha Deshmukh, doctor Rahul Rathod, doctor Sachin Beldar व कर्मचारी, वृद्ध रुग्णांचे नातेवाईक उपस्थित होते. यावेळी प्रमुख उपस्थितांनी बोलताना लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अत्याधुनिक नेत्रसेवा विभागाचा शुभारंभ होत असल्याबद्दल आनंद व्यक्त करत असतानाच मुंबई, हैदराबाद सारख्या महानगरात उपलब्ध असलेल्या अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि साधनांची उपलब्धता या ठिकाणी करून दिल्याबद्दल लाईफलाईन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या व्यवस्थापनाचे अभिनंदन केले. डॉक्टर संजय देशमुख व डॉक्टर मंजुषा देशमुख व डॉक्टर विश्वजित देशमुख यांच्यासह त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन सुद्धा केलंय.
नमस्कार, मी शार्दूल देशमुख. दोन हजार अठरापासून लाईफलाईन हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण सगळ्या पेशंटना अविरतपणे सुविधा देतो आहे. महात्मा फुले आरोग्य योजना, बांधकाम कामगार योजना किंवा इतर इन्शुरन्स यामार्फत आपण सगळ्या पेशंटना सेवा देतो. पंढरपुरात पहिल्यांदाच न्यूरोसर्जरी, कार्डिओलॉजी यासारखे डिपार्टमेंट्स लाईफलाईन हॉस्पिटलच्या माध्यमातून चालू करण्यात आले. पेशंटला पंढरपूरपासून सोलापूरला किंवा पुण्याला जाण्यासाठी जो वेळ होता की ज्यामध्ये पेशंटची तब्येत खराब होत होती, पेशंटचे मृत्यू होत होते, ते आपण या हॉस्पिटल माध्यमातून टाळले. बाकी सध्या हॉस्पिटलमध्ये न्यूरोसर्जरी, कार्डिओलॉजी, मेडिसिन आणि इतर स्किनचे डॉक्टर्स, बाकी सर्व ट्रीटमेंट ऑलरेडी चालू आहेत. पण डोळ्याचे बरेच पेशंट येऊन चालू करा, आम्हाला डोळे दाखवायचे आहेत, अडचण येते आहे म्हणून मागे होते. आणि त्यामध्ये बरोबर विश्वजित त्याच काळी आपल्या हॉस्पिटलमध्ये आला आणि त्याची पंढरपूरमधील पेशंटना सेवा देण्याची इच्छा होती. त्याने कॉर्निया ट्रान्सप्लांट आणि या गोष्टीमध्ये सुपर स्पेशालिटी केली आहे की जी पंढरपूरमध्ये अजून कोणी असे डॉक्टर नाही आहेत. मग आपल्या लोकांना सेवा द्यायची आहे म्हणून त्यांनी लाईफलाईन निवडलं, म्हणून मी विश्वजितचे पहिल्यांदा आभार मानतो.
अ, त्यांनी ओ टी वगैरे त्यांनी जसे सांगितलं, ऑपरेशन थिएटर, त्यांनी जे मशीन सांगितले या सगळ्या मशीन्स वगैरे घेण्यात घेण्यात आल्यात. अ, तो आता रुजू झाला आहे, तो प्रॅक्टिस चालू करेल. तरी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं आणि गरज असेल त्या लोकांना पाठवून द्यावं ही विनंती.